नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. भारतीय सैनिकांच्या समर्थनात शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मात्र काही कारणास्तव तिरंगा रॅली रद्द करून Yavatmal शिवसेनातर्फे भारतीय सैन्य दलास समर्थन माजी सैनिकांचा सत्कार आणि सभा यावेळी घेण्यात आली. दरम्यान येथील शिवतीर्थावर राज्याचे मुद्र व जलसंधारण तथा जिल्ह्याचे पालकमंत्री Sanjay Rathod यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी सभा घेण्यात आली. मोठ्या संख्येने नागरिकांसह पदाधिकारी हजर होते. भारत माता की जय असा जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून आपण शिवसेनेने हा निर्णय घेतला होता. राज्यामध्ये आपले नेते शिवसेनेचे एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आपल्या भारतीय सेनेचं मनोबल, मनोधैर्य त्यांचं आहे, परंतु त्या सर्व सैनिकांच्या सोबत, भारतीय सैनिकांसोबत आमचा शिवसैनिक आहे ही भूमिका ठेवून त्यांचं त्या ठिकाणी मनोबल वाढवण्याच्या दृष्टीने तेव्हा त्यांना परत आम्ही तुमच्या सोबत आहोत ही दाखवण्यासाठी पूर्ण राज्यामध्ये तिरंगा रॅली आणि सैनिकांना सोबत घेऊन या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. परंतु आपल्या सर्वांना कल्पना आहे की देशभरातल्या सध्याचं वातावरण आणि नुकतं या ठिकाणी अमेरिकेनं मध्यस्थी केल्यामुळे जी बोलणी या ठिकाणी आता होणार आहे 2 दिवसामध्ये, म्हणजे युद्ध थांबलं असेल तरी बंद झालं नाही. 2 दिवसामध्ये पाकिस्तान आणि भारतीय देशामध्ये या ठिकाणी बोलणी होणार आहे आणि त्या बोलणीमुळे हे सर्व जो काही कार्यक्रम आपला होता तो आपण थांबवण्याचा निर्णय घेतला. रात्री मलाही निरोप आला. मी या ठिकाणी कौतुक आणि अभिनंदन करतो Yavatmal जिल्हा शिवसेनेचं सर्व पदाधिकाऱ्याचं. त्यांनी सुद्धा या रॅलीची जय्यत तयारी केली होती, तरी मात्र रॅली रद्द झाल्यानंतर सुद्धा एवढे आपले शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित आहे आणि म्हणून हा एक छोटासा कार्यक्रम घेण्याचं ठरलं. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी एवढंच म्हणणार आहे की शिवसेना जो पक्ष आहे, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे पासून आपल्या सर्वांना माहित आहे की बाळासाहेबांची ही भूमिका होती, राष्ट्रहित आणि धर्म रक्षणासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या देशात राहणाऱ्या प्रत्येक भारतीयाला, हिंदुस्थानीला देशाबद्दल स्वाभिमान असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे, ही भूमिका त्यांची राहायची. राष्ट्रीयत्व हे हिंदुत्व असं म्हणताना बाळासाहेब म्हणायचे की कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा माणूस हा या भारत देशात आहे, हिंदुस्थानात आहे, तो हिंदुस्थानी झाला. आणि मग तो हिंदुस्थानी झाला म्हणून हे राष्ट्रीयत्व खऱ्या अर्थानं बाळासाहेबांनी ही भूमिका मांडली होती. परंतु बाळासाहेब हे म्हणत असताना नेहमी सांगायचे की भारत देशात राहून इथं खाणं पिणं व्यवहार करून जर एखादा क्रिकेटच्या सामन्यामध्ये कदाचित त्या खेळाच्या सामन्यामध्ये हिंदुस्थान हारला आणि पाकिस्तान जिंकला, तर पाकिस्तान जिंकला म्हणून त्या ठिकाणी खुश होणारे सुद्धा लोक आहेत. अशा लोकांना धडा सुद्धा शिकवण्याची भूमिका सातत्यानं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे घ्यायचे आणि हीच भूमिका आमच्या सर्व शिवसैनिकांची आहे. आज आपले मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब हे शिवसेनेचं नेतृत्व करतात आणि शिंदे साहेबांनी सुद्धा भारतीय सैनिकासोबत आमचा शिवसैनिक, भारतीय सेनेसोबत इथची महाराष्ट्राची शिवसेना ही भूमिका घेऊन या ठिकाणी जे जे सैनिकासाठी करता येईल ते करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. बंधूंनो, आता बोलणी होणार आहे. या बोलणीमध्ये शिवसेना पक्षाची जी भूमिका आहे ती प्रामुख्याने या ठिकाणी आपण देशाच्या नेतृत्वाकडे कळवलेली आहे. ही बोलणी करत असताना आपल्या भारत देशाच्या प्रधानमंत्री किंवा जो कोणी बोलणी करणार आहे त्यांनी चार मागण्या आमच्या या शिवसेनेच्या त्या ठिकाणी मांडल्या पाहिजे, ही आमची भूमिका आहे. पहिली मागणी आमची आहे की पाक व्याप्त काश्मीर हा भारताला या ठिकाणी परत देण्यात यावा. पाक व्याप्त काश्मीर हा या ठिकाणी पाकिस्तान जर परत देत असेल तर हे युद्ध त्या ठिकाणी थांबेल, नाही तर परत पाकिस्तानला धडा शिकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी भारत सरकारने केला पाहिजे. ही भूमिका पहिली आपली आहे. दुसरी भूमिका आपली आहे की सातत्यानं दहशतवाद आणि अतिरेकीला प्रोत्साहन देणारे जे काही पाकिस्तानामध्ये लपून असले बसलेले जे दहशतवादी आहे, जे पूर्ण भारत देशामध्ये वेगवेगळ्या दहशतवादी कारवाया करून आपल्या देशाची शांतता भंग करत असतात, मग त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये जे काही दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले त्याच्यात 10, 12, 15 दहशतवादी मारल्या गेले, पण त्यांचे मोरके मात्र अजूनही जिवंत आहे. आणि मग ते जे काही मोरके आहे, मग दाऊद इब्राहिम असेल, 4-5 नावं आहेत, हाफिज सईद असेल, मसूद अझर असेल, हे जे काही आपले खऱ्या अर्थानं विरोधात, भारत देशाच्या विरोधात दहशतवादीचे प्रमुख नेते आहेत, त्यांना पाकिस्तानने आमच्या ताब्यात दिलं पाहिजे. ही बोलण्यामध्ये पहिली दुसरी अट आमची राहिली.
आणि तिसरी अट आमची अशी आहे की खऱ्या अर्थानं पाकिस्तान हा सातत्यानं या ठिकाणी आता आपण पाहिलं सर्वांनी, तो छुप्या कारवाया करत असतो आणि हात वर करून नंतर म्हणतो की हे तर आम्ही केलंच नाही, दहशतवाद्याने केलं. आणि म्हणून याच्यानंतर भारत देशामध्ये अशा पद्धतीच्या कारवाया जर झाल्या तर ते युद्ध म्हणून समजल्या जाईल आणि त्या पद्धतीचा आमच्या भारतीय सेनेला पूर्ण मोकळीक त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी या करारामध्ये किंवा या बोलणीमध्ये मुद्दा मांडला गेला पाहिजे. आणि माझ्या माहितीनुसार चौथा मुद्दा पराग आपण
पाकिस्तानमधील दहशतवाद संपला पाहिजे.
पाकिस्तानामध्ये खऱ्या अर्थानं आज पाकिस्तान तुम्हाला सर्वांना माहित आहे, पूर्ण विश्वामध्ये जेवढे काही राष्ट्र आहेत त्या सर्वांचं राष्ट्रामध्ये कुठेही दहशतवादी कारवाई नाही, परंतु पाकिस्तानामध्ये सातत्यानं या सर्वांना आश्रय दिला जाते. आणि म्हणून आपण जशी मागणी केली की भारत देशावर जशा पद्धतीनं दहशतवादी हल्ले करून त्यांचे प्रमुख नेते हे लपून बसलेले आहेत तिथे, तर ते तर आमच्या ताब्यात द्या, परंतु याच्यानंतर मात्र अशा दहशतवाद्याला पाकिस्तानाने थारा देऊ नये ही सुद्धा आमची भूमिका आहे. अशा चार मागण्या या बोलणीमध्ये आमच्या असल्या पाहिजेत. ही मागणी शिवसेनेच्या मार्फत.